या नारळाच्या वड्या असल्या मस्त झाल्यात ना, अशा छान खुटखुटीत झालेल्या आहेत आणि महिनाभर टिकतील बरं का, अजिबात खराब होणार नाही. अहो पण महिनाभर कुठे, 2 दिवसात संपतील आमच्या घरी. तुम्हाला पण शिकायच्यात तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करणार आहोत खुटखुटीत पांढऱ्या शुभ्र महिनाभर टिकणाऱ्या ओल्या नारळाच्या वड्या. ओल्या नारळाच्या वड्या करायला सोप्यात बरं का, पण ते मिश्रण करत असतानाचं जजमेंट येणं महत्त्वाचं आहे. आता व्हिडिओ बघताना तुम्हाला समजेलच की मिश्रण तयार झालं हे ओळखायचं कसं. दुसरं म्हणजे बऱ्याचदा काय होतं, या वड्या केल्या की नाही तर अगदी अशा 8 दिवसातच त्याला बुरशी येते, आंबट वास यायला लागतो. तसं होऊ नये म्हणून इथं अगदी छान टिप्स सांगितलेल्या आहेत आणि या पद्धतीने वडी केली तर महिनाभर टिकणार आहे. आणि दुसरा प्रॉब्लेम काय येतो माहिती आहे का, की जेव्हा आपण या वड्या करत असतो ना त्याच्यातील साखर विरघळतच नाही, ती अशी करकरीत लागते. तसं होऊ नये म्हणून एक जबरदस्त टिप सांगितलेली आहे. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ अगदी व्यवस्थित स्टेप बाय स्टेप फॉलो केला आणि वड्या केल्या ना, पहिल्या प्रयत्नात मस्त खुटखुटीत वड्या करायला शिकाल आणि त्या महिनाभर छान टिकतील. आणि आपला हा दुसरा चॅनल सरिताज फूड अँड ब्लॉग्स तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. रेसिपीला सुरुवात करूया. नारळाच्या वडीसाठी आपल्याला लागणार आहे 2 ते 3 चमचे साजूक तूप, 1.5 वाटी ओला नारळाचा चव, 1 वाटी साखर, पाव वाटी पाणी आणि अर्धा चमचा वेलची पावडर. आता वडीचं मिश्रण करण्यासाठी एक जाड तळाची कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये घेऊयात 2 चमचे साजूक तूप. तूप गरम झालं, आता यावर ओला नारळाचा चव घालायचा. लक्षात घ्या, चव वाटीने मोजत असताना हलक्या हाताने दाबून भरायचा, एकदम भुसभुशीत भरायचा नाही. आता नारळाचा चव मंद आचेवर तुपावर 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घेऊ. चव असा तुपात भाजून घेतला की त्या नारळाचा कच्चेपणा पण निघून जातो, वडीला खमंग चव येते, शिवाय वडी महिनाभर बुरशी न येता छान टिकते. तर ओला नारळाचा चव 2-3 मिनिटं भाजून घेतला. आता यामध्ये घ्यायची आहे साखर आणि पाव कप पाणी. साखर आता विरघळेपर्यंत मंद आचेवर चांगलं परतून घेऊ. पाणी घालण्याचं कारण म्हणजे बऱ्याच वेळा बघा साखर विरघळत नाही, अख्खी तशीच राहते आणि करकरीत लागते. त्यामुळे थोडंसं पाणी घातलं तर साखर विरघळते आणि मिश्रण व्यवस्थित तयार होतं. 1 ते 2 मिनिट परतल्यानंतर साखर चांगली विरघळली आहे आणि मिश्रण बघा आता असं थोडंसं ओलसर दिसू लागले. आता हे मिश्रण तोवर परतून घ्यायचं जोपर्यंत याचा हा ओलसरपणा जात नाही आणि थोडासा दाटसरपणा येत नाही. सोबतच हे मिश्रण थोडंसं चिकट व्हायला लागतं, तर याला मंद ते मध्यम आचेवर परतून घेऊ. तर अजून एक 6 ते 7 मिनिटांनी आणि साखर घातल्यापासून 8 ते 9 मिनिटांनी मिश्रण बघा असं दाटसर दिसू लागलंय आणि हलका हलका चिकटपणा आलेला आहे. आता काय करायचं, यातलं थोडंसं मिश्रण एका प्लेटमध्ये काढलं, याला फुंकर मारून थोडंसं गार करून घ्यायचं. हे गार झालं, आता बोटांवर याचा असा गोळा करून बघूयात. तर हे बघा याचा गोळा होतोय, पण असं दाबल्यानंतर मिश्रण मला थोडंसं ओलसर वाटतंय. याचा अर्थ आपलं मिश्रण अजून शिजलेलं नाहीये. याला अजून 2 ते 3 मिनिटं परतून घेऊ.
तर लक्षात घ्या, तुम्ही जर मिश्रण या स्टेजला वडी करायला ठेवलं तर वडी मऊ होते आणि 8 दिवसामध्ये बुरशी येते, त्यामुळे मिश्रण चांगलं परतणं गरजेचं आहे. तर अजून एक 2 ते 3 मिनिटांनी आणि साखर घातल्यापासून एकूण 10 ते 12 मिनिटांनी आता बघा मिश्रण कढईच्या कडेला असं पांढरट दिसू लागलंय, असा छान गोळा होतोय आणि बराच चिकटपणा आलेला आहे. पुन्हा एकदा थोडंसं मिश्रण मी ताटलीमध्ये काढलं, याला पूर्ण गार केलं. आता बघा याचा असा छान गोळा तयार होतोय आणि अजिबात ओलसरपणा जाणवत नाही. यामध्ये घालायची वेलची पावडर, याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. हे सगळं होत असताना दुसरीकडे मी ट्रेला तूप लावून घेतलं आणि त्याला बटर पेपर लावलाय. तुम्ही फक्त तूप लावून घेतलं तरी चालेल. आणि थोडेसे पिस्ते असे किसून घेणार आहे, म्हणजे वडीला ते छान दिसतात. हे पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही केलं तरी चालेल. आता हे मिश्रण गरम गरम असतानाच या ट्रेमध्ये काढून घ्यायचं. ही तयारी आपल्याला आधीच करायची आहे. तर मिश्रण काढून घेतलं. आता एक सपाट तळाच्या वाटीला थोडंसं तूप लावू आणि याने छान मिश्रण असं थापून घेऊ. मिश्रण मस्त थापलं गेलंय. ही वडी खूप पातळ करायची नाही, जाडच ठेवायची. 10 मिनिटं वडी अशीच ठेवूया. 10 मिनिटांनी बघा मिश्रण असं कोमट झालं. आता एखादं उलथानं किंवा धारदार असं कुठलाही कलथा असेल तर त्याने या वड्या कापून घ्यायच्या. मिश्रण कोमट असतानाच वड्या कापायच्या, गार झाल्यानंतर वड्या कापता येणार नाहीत. तर हे बघा वड्या आपण कापून घेतल्या. आता याला संपूर्ण गार होईपर्यंत असंच ठेवून देऊ. तर अर्ध्या पाऊण तासाने वड्या सगळ्या अशा व्यवस्थित गार झालेल्या आहेत. आणि हे बघा मस्त या खुटखुटीत वड्या तयार झालेल्या आहेत, अगदी सहज निघतात. तुम्ही हे मी इथं ट्रेमध्ये केलं आहे, तुम्ही ताटामध्ये सुद्धा या वड्या थापून घेऊ शकता. मस्त पांढरी शुभ्र खुटखुटीत आणि महिनाभर टिकणारी नारळाची वडी तयार झाली. तर बघितलं वड्या किती मस्त तयार झाल्या आणि करायला सुद्धा सोप्या आहेत बरं का. फक्त व्यवस्थित अगदी टिप्स फॉलो करा. सुरुवातीला तुपामध्ये थोडासा नारळ भाजणं गरजेचं आहे, म्हणजे वडीला खमंग चव येते आणि वडी जास्त दिवस टिकते. दुसरं म्हणजे मी मुद्दामहून थोडंसं पाणी त्याच्यामध्ये घातलं जेणेकरून ती साखर विरघळण्यासाठी मदत होईल. फक्त काय आहे ना, पाणी घातल्यामुळं मिश्रण परतण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. बरेच जण म्हणतील आता पाणी घातल्यानंतर वडी लवकर खराब होईल का, तर असं नाही. मिश्रण आपण चांगलं परतलं की साखर तर विरघळलेली असते, शिवाय ते पाणीसुद्धा आटून जातं, त्यामुळे वडी खराब होत नाही. फक्त एक लक्षात घ्या, पाणी घाला किंवा नका घालू, ही वडी जर तुम्ही मिश्रण असं खूप ओलसर ठेवलं ना तर वडी लवकर खराब होते. त्यामुळं इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी तसंच्या तसं मिश्रण परता, बघा काय मस्त वडी तयार होईल. तर इथं सांगितलेल्या टिप्स वापरून तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करा. काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी कुकिंग.